Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
सर्वप्रथम मी सिंहगड एक्सप्रेस ग्रुपचे खूप खूप आभार आणि धन्यवाद मानेल. विचार करण्याच्या पलीकडचे तुमचे उपक्रम आहेत. ग्रुपविषयी बोलताना काय बोलू आणि काय नको असं झालंय, कारण का आपण रोजचे प्रवासी आहोत. सिंहगड एक्सप्रेस ग्रुप म्हटला की रोजचे प्रवासी आहेत. प्रवास कसा आहे, दे धक्का. इथे उभं राहण्यापासून ते बसण्यापर्यंत तिथे हाणामारी होते, डोकी फोडाफोडी होते. आपण बघतोय, माझ्याकडे रोज बातम्या येतात, व्हिडिओ क्लिप्स येतात. पुरुषांपेक्षा जास्त करून महिलांचे भांडण बघतो आपण. अशा वातावरणामधून आपण प्रवास करून हा जो ग्रुप एकत्र केलेला आहे त्याला माझा सलाम आहे, सॅल्यूट आहे.
सामाजिक बांधिलकी जपणारा सिंहगड एक्सप्रेस ग्रुप कर्जतमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. पुणे ते मुंबई दरम्यान नियमितपणे प्रवास करणाऱ्या सिंहगड एक्सप्रेस ग्रुप कर्जत या मैत्री परिवाराने केवळ एक प्रवासी ग्रुप न राहता सामाजिक बांधिलकी जपणारा एक समविचारी कुटुंब म्हणून उल्लेखनीय कार्य केले जात आहे. या ग्रुपमधील प्रत्येक सदस्य आपल्या मासिक वेतनातून ठराविक रक्कम जमा करतो व दर तीन महिन्यांनी आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करून सामाजिक योगदान देते. या कुटुंबातील कोणत्याही सदस्यावर संकट ओढवल्यास त्या प्रसंगाला सामोरे जाण्यासाठी सर्व सदस्य मनुष्यबळ, आर्थिक मदत व मानसिक आधार देतात. आरोग्य सुविधा, वैद्यकीय गरज किंवा आर्थिक अडचणीतही हे कुटुंब संकटग्रस्त सदस्याला साथ देते. सिंहगड एक्सप्रेस ग्रुप कर्जत, एक कुटुंब ध्यास सामाजिक बांधिलकीचा, हे ब्रीदवाक्य त्यांनी कृतीतून सिद्ध केले आहे. रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सिंहगड एक्सप्रेस ग्रुप कर्जत यांच्या वतीने त्यांच्या सभासदांच्या पाल्यासह कर्जत तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सचिन गंगाराम घडोळे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, ठाणे, तसेच इतर मान्यवरांमध्ये महेंद्र भोईर, राजे प्रतिष्ठान अध्यक्ष, कर्जत तालुका, पत्रकार प्रभाकर गंगावणे, बुधाजी बडगुजर, निवृत्त विस्तार अधिकारी, आरोग्य विभाग, पंचायत समिती कर्जत यांचाही समावेश होता. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन करत, तुम्ही समाजाचे देणे आहात, निर्णय घेताना कुटुंबातील सदस्यांचा सल्ला नक्की घ्या, असा मोलाचा संदेशही दिला.
यावेळी दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांमध्ये प्रचिती राकेश देशमुख, मैथिली प्रभाकर गंगावणे, मनीष दिनेश लोहोट, विराज विलास भोईर, मयंक हेमंत बडगुजर, श्रद्धा रवींद्र देशमुख, सान्वी गणेश देशमुख, मानस धनाजी घरत, प्रेम भगवान ठाकरे, मृणाली दिनेश पाटील, लौकिक परेश कांबळे, प्रतीक रवींद्र खरमरे, सुजित उत्तम ठोंबरे, पुष्पक अरविंद मुंडे. तर बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये यश शांताराम ठोंबरे, विनय चंद्रकांत खाने, दर्शन राजपाल सोनावणे, तिक्षिला नितीन गाडे या सर्व विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी प्राध्यापक नितीन कांबळे गाडे यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले, तर ॲडव्होकेट संदीप घरत, दीपक कदम, पवार मेजर, रोहिदास देशमुख, जगदीश ठाकरे, शांताराम ठोंबरे, दीपक भोईर, राहुल देशमुख, किशोर लाड, निखिल देशमुख, राकेश देशमुख, जयवंत धुले, वासुदेव खरमरे, कल्पेश पाटील, रोहित घाटे, प्रभाकर पाटील, निलेश फराट, राजपाल सोनावणे, जगदीश पाठारे, दिनेश दरेकर आदी सिंहगड ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम उत्तम नियोजन व शिस्तबद्धतेने पार पडल्याने उपस्थित पालक, विद्यार्थी आणि मान्यवरांनी सिंहगड एक्सप्रेस ग्रुपच्या सामाजिक कार्याचे भरभरून कौतुक केले.